तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. जो केंद्र सरकारमार्फत तुम्हाला घरकुल भेटलेला आहे त्याच्यामध्ये राज्य हिश्श्यातून पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान वाढ झालेले आहे. याच्या संदर्भात जो हा जी आर आहे तो तुम्ही पाहू शकता. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान भेटणार आहे घरकुलासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता ग्राम विकास विभागामार्फत राज्य हिश्श्याचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत हा जी आर आहे मित्रांनो. तारीख हा जी आरची तुम्ही पाहू शकता, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही जी आरची तारीख आहे. सर्वांसाठी घरं हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबविण्यात येत आहेत. केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी सुरू केला असून त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता याची जी रक्कम आहे वाढीव पन्नास हजार रुपये तुम्हाला राज्य हिश्श्यातून भेटणार आहे. तर याच्यातली जी रक्कम पन्नास हजार रुपये कशी कशी डिस्ट्रीब्यूट आहे तुम्ही पाहू शकता. पंधरा हजार रुपये जे आहेत तुम्हाला जर तुमच्या घरावर सोलार पॅनल बसवलं तरच भेटणार आहेत, नाहीतर तुम्ही जर सोलार पॅनल बसवू नाही गेलो तर तुम्हाला फक्त पस्तीस हजार रुपये भेटणार आहेत. आणि जर सोलार पॅनल बसवलो आणि घरकुल हे केवळ बांधलं तर तुम्हाला पन्नास हजार रुपये भेटणार आहेत आणि नाहीतर फक्त पस्तीस हजार रुपये. जर सोलार पॅनल बसण्याचे दोन फायदे आहेत मित्रांनो तुम्हाला. एकतर वीजही मा बिल माफ होते, तुम्हाला विजेची गरज नाही लाईट बिल भरायची, सूर्यामार्फत वीज तयार होते. आणि ते बसण्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारची सबसिडी आहे आणि राज्य सरकारची पण पंधरा हजार असे दोन्ही सबसिडी भेटतात. आणि जर तुम्ही सोलार पॅनल बसवलं नसलं तर मग तुम्हाला फक्त राज्य हिश्श्यातले हे पन्नास हजारामधील पस्तीस हजार रुपये भेटतील मित्रांनो. तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद तुमचा. हा संपूर्ण जी आर तुम्ही पाहू शकता, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जे आपल्या जवळचे घरकुल लाभार्थी असतील त्यांना हा व्हिडिओ शेवट शे नक्की शेअर करा आणि त्यांना हा व्हिडिओ पाहायला सांगा मित्रांनो, त्यांना हा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो. आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नवीन नवीन अपडेट डेली तिथे तुम्हाला भेटत जातील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.